नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारात 100% करा सोयाबीनची विक्री, पण कधी? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की आता देशांतर्गत बाजारात 100% करा सोयाबीनची विक्री, पण कधी? मित्रांनो, हा तुमच्या मनातला सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. भारतवर्षातील प्रत्येक सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव हाच प्रश्न विचारत आहे की अखेर देशांतर्गत बाजारात आता कधी करावी सोयाबीनची विक्री? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर आपण विचार केला तर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा 4600 ते 4900 च्या दरम्यान दिसत आहे. आणि सोयाबीनच्या बाजारभाव पातळीचा जर या ठिकाणी विचार केला तर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव आणखीन वाढण्याची शक्यता या ठिकाणी दिसत आहे. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजार भावात या ठिकाणी प्रचंड तेजी दिसत आहे. शिवाय ब्राझीलमध्ये जेव्हापासून पाऊस कमी झालाय, जेव्हापासून आपल्याला कळालंय की ब्राझीलमध्ये सोयाबीनचं उत्पादन या ठिकाणी घटणार आहे, तेव्हापासून जागतिक सोयाबीन बाजार भावात या ठिकाणी आपल्याला प्रचंड तेजी दिसत आहे. आणि कुठेतरी या तेजीचा परिणाम आता देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती होण्याची शक्यता दिसत आहे. आणि म्हणूनच मित्रांनो, येत्या काही आठवड्यामध्ये, येत्या काही दिवसांमध्ये आपल्याला सोयाबीनच्या बाजारभावात या ठिकाणी प्रचंड तेजी दिसणार आहे. या तेजीचा जर विचार केला तर सोयाबीनचा बाजारभाव 300 ते 500 रुपयांनी या ठिकाणी वाढताना दिसणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो, जर अनुकूल परिस्थिती पाहून सोयाबीनचा बाजारभाव सुरुवातीला 5000 पार आणि त्यानंतर 5200 पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे.
मग विक्रीचं करायचं काय? तर एक गोष्ट लक्षात ठेवा, सध्या सोयाबीनची विक्री 100% करायची नाही. सोयाबीनचा बाजारभाव 5000च्या वर गेला की तिथं 25% सोयाबीनची विक्री करा आणि बाकी सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवा. आणि 100-200ची तेजी आली तर आपल्या आर्थिक गरजेनुसार प्रत्येक तेजीवरती या ठिकाणी करा सोयाबीनची आपण टप्प्याटप्प्यानं विक्री. मग मित्रांनो, भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.